अध्यक्ष महोदय, हे राज्यातील विविध सरकारी महाविद्यालय व रुग्णालयामध्ये भेसळयुक्त औषधाचा पुरवठा याबाबतची लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय, या उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्यामध्ये खऱ्या अर्थाने दोषी कोण आहे, त्यावर नेमकं सरकार काय कारवाई करणार आहे. शासनाने आठ शासकीय रुग्णालयातून औषधाचे नमुने दोन हजार बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत विश्लेषण करण्याकरता पाठवले होते. चाचणीअंती अहवालामध्ये औषधामुळे मूळ घटक अस्तित्वात नसल्याने सदर औषध बनावट असल्याचे अहवालात सादर केले गेले, परंतु सदरू भेसळ औषधाचा पुरवठा केल्याची घटना चोवीस पंचवीस या कालावधी असताना शासनाने प्रयोगशाळेतील बावीस तेवीस या दोन वर्षापूर्वी अहवाल सादर करण्याची सर्वसाधारण कारणे काय होती हे माननीय मंत्री महोदयांनी या उत्तरात सांगितलेलं नाहीये. सद्यस्थितीनुसार सापडलेले औषध व गोळ्या विश्लेषित करणं शासनाने काय कारवाई केली आहे याचा खुलासा या ठिकाणी नाहीये. अध्यक्ष महोदय, ही सप्लाय करणारी कंपनी जी आहे ती मेरिस्टिल फॉर्म्युलेशन उत्तराखंड ही अस्तित्वातच नाहीये. मग कंपनी अस्तित्वात नसेल तर हा प्रस्ताव शासनासमोर कोणी आणला, कोणी याचा पाठपुरावा केला आणि या प्रस्तावाला मंजुरी कोणी दिली, हे जे कोण दोषी असतील मंत्र्यासहित अधिकाऱ्यासहित त्यांच्यावरती कारवाई काय करणार आहे शासन, याची माहिती या लक्षवेधीद्वारे येणं आवश्यक आहे.